इटली येथे 21 सप्टेंबर 2024 रोजी झालेल्या IRONMAN ट्रायथलॉनचे आव्हान प्रसाद पाटील, कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, अकोला यांनी यशस्वीरित्या पूर्ण केले आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर अत्यंत खडतर आणि प्रतिकूल परिस्थितीवर मात करत पूर्ण करावी लागणारी स्पर्धा म्हणून आयर्नमॅन स्पर्धेची क्रीडा विश्वात ख्याती आहे. या स्पर्धेत शारीरिक क्षमतेचा कस लागतो. या स्पर्धेत सलग 3.8 किलोमीटर समुद्रात एकाच वेळी जगभरातील 3000 इतर स्पर्धकांसोबत पोहणे, त्यानंतर लगेच 180 किलोमीटर सायकलिंग करणे व लगोलग 42.2 किलोमीटर धावणे ही आव्हाने पूर्ण करायची असतात. हे आव्हान 16 तासाच्या आत पूर्ण करणाऱ्यास आयर्नमॅन हा किताब बहाल केला जातो. भारताचे प्रतिनिधित्व करत असताना हे आव्हान प्रसाद पाटील यांनी 13 तास 49 मिनिटात पूर्ण केले. मेहनत, जिद्द, कठोर परिश्रम व सातत्याच्या जोरावर त्यांनी ही स्पर्धा पूर्ण केली. तसेच त्यांनी ही स्पर्धा तिसऱ्यांदा पूर्ण केली आहे. यापूर्वी हॅम्बर्ग, जर्मनी व कझाकिस्तान येथे आयर्नमॅन ट्रायथलॉनचे आव्हान प्रसाद पाटील यांनी यशस्वीरित्या पूर्ण केले आहेत. तसेच महाराष्ट्र शासन सार्वजनिक बांधकाम विभागात अशी स्पर्धा पूर्ण करणारे पहिले अधिकारी आहेत. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.